नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच काजळमाया ही हॉरर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अलीकडेच या मालिकेचा पहिला प्रोमोही समोर आला होता. या प्रोमोने प्रेक्षकांमध्ये एक वेगळीच उत्सुकता निर्माण केली होती. या प्रोमोमध्ये एका अभिनेत्रीची सुद्धा झलक पाहायला मिळाली. त्यामुळे प्रोमोमध्ये दिसणारी ही अभिनेत्री नेमका कोण आहे असा प्रश्नही अनेकांना पडला होता. मात्र आता प्रेक्षकांची ही प्रतीक्षा संपली आहे, कारण या प्रोमोमध्ये दिसणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आता समोर आलं आहे. काजळमाया मालिकेतून अभिनेत्री रुची जाईल ही मालिका विश्वात पदार्पण करत आहे. रुची जाईल ही काजळमाया मालिकेमध्ये पर्णिका नावाच्या चेटकिनीची भूमिका साकारणार आहे. ही व्यक्तिरेखा तंत्रविद्येत पारंगत असलेली एक विलक्षण सुंदर आणि महत्त्वाकांक्षी चेटकीण आहे. याबाबत बोलताना रुची म्हणाली, ही माझी पहिलीच मालिका असल्यामुळे मी खूपच उत्सुक आहे. लहानपणापासूनच अभिनेत्री होण्याचं माझं स्वप्न होतं, जे या मालिकेमुळे पूर्ण होत आहे. काजळमाया या मालिकेमध्ये अभिनेता अक्षय केळकर हा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तो प्रोफेसर आरुष वालवलकर हे पात्र साकारणार आहे. तर ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.